सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
बँका आणि ए टी एममधून पैसे काढण्याची पद्धत आता जुनी झाली आहे. आता तुम्ही india पोस्ट पेमेंट बँकेद्वारे ऑनलाईन आधार ए टी एम म्हणजेच ए ई पी एस सेवेचा लाभ घेऊन सहज पैसे काढू शकतात. या सुविधेअंतर्गत पोस्टमन तुमच्या घरी येऊन तुम्हाला रोख रक्कम काढण्यास मदत करेल. india पोस्ट पेमेंट बँकेने सोशल मीडियावर केलेल्या पोस्टनुसार जर तुम्हाला अचानक पैसे काढण्याची गरज भासली आणि तुमच्याकडे बँकेत जाण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही india पोस्ट पेमेंटच्या आधार ए टी एम सेवेचा म्हणजेच ए ई पी एसचा लाभ घेऊ शकतात. ए ई पी एस म्हणजे आधार अनेबल पेमेंट सिस्टीम. याद्वारे कोणतीही व्यक्ती आपल्या बायोमेट्रिक्सचा वापर करून आधार लिंक केलेल्या खात्यातून सहज पैसे काढू शकते. यामध्ये तुम्हाला बँकेत जाण्याचीही गरज नाही आणि तुमचा वेळही वाचेल. जे लोक बँकेत जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी ही पद्धत खूप उपयुक्त आहे. ए ई पी एस वापरण्यासाठी ग्राहकाचे बँक खाते आधारशी लिंक करणे आवश्यक आहे. आधार पेमेंट सिस्टीममध्ये ग्राहकाच्या आधारचा वापर करून रोख रक्कम काढता येते. याद्वारे तुम्ही शिल्लक तपासू शकतात, रोख पैसे काढू शकतात आणि पैसे पाठवू शकतात. याशिवाय तुम्ही आधार ते आधार फंड ट्रान्सफर देखील करू शकतात आणि खात्याचे मिनी स्टेटमेंट तयार करू शकतात. I P P बीने त्यांच्या एफ ए क्यूमध्ये माहिती दिली आहे की जर ग्राहकांना त्यांच्या घरी रोख रक्कम मिळवायची असेल तर त्यासाठी कोणतेही शुल्क भरण्याची गरज नाही. परंतु जर तुम्ही डोअर स्टेप सेवा वापरत असाल तर बँक तुमच्याकडून निश्चितपणे त्यासाठी सेवा शुल्क आकारेल. जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोडसह ब्युरो रिपोर्ट, nashik.